मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आम्हाला ज- काय होतं माहिती आहे का, कंपनीच्या शटडाऊनमुळे आपल्याला सुट्ट्या भेटल्या होत्या आणि पाच सहा दिवसांच्या सुट्ट्या असल्यामुळे काय आम्ही गावाकडे निघून आलो. आता मीच नव्हे तर सर्व आपले जे अ, अ, कामगार सहकारी असल्या आहेत ते सर्व गावाकडे निघून आलेत. आणि मी सध्या आहे अ, बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील अ, टाकळी वतपाळ या गावामध्ये, म्हणजे ते की आपल्या अ, जे मावसभाऊ आहे समजा अ, त्यांच्या शेतामध्ये अमोल दादा अ, आपल्यासोबत बघा. अ, तुम्ही मागे आपण शेगावला गेलो होतो त्यावेळेस की नाही आपले अमोलदादा त्यांच्या म- मुलं आपल्यासोबत होते. आता ते आपल्यासोबत आहे, त्यांच्या आपण शेतात आहे. तर हे बघा, हे आहेत.
हाय दोस्त, हाय दोस्त, हाय दोस्त.
तर मित्रांनो, अ, हा साहिल आहे आणि हा आहे भावेश, म्हणजे आपले मावस भाऊ आहे अमोल दादा, बाकी त्यांचे दोन मुलं आहे. आणि आपला हा हा पण मावस भाऊ आहे, हा याचं नाव ज्ञानेश्वर आहे. तर अ, आपण आता आलो त्यांच्या शेतामध्ये. आता आपल्याला ते शेत, त्यांचं सर्व शेत आहे, अ, ते फिरवणार आहेत. तर अ, दाखवणार तुमचं सर्व शेत.
हा.
आलो इकडे शेतात, अ, अमोलदादांच्या शेतामध्ये आलो आहे आणि त्या त्यांच्या शेतातून बघा इकडे आप तुम्हाला हा दिसतोय हा जिगाव प्रकल्प आहे बघा. अ, नांदूर बुलढाणा जिल्ह्यामधला सर्वात मोठा हा प्रकल्प आहे आणि जग अ, त्याचं बांधकाम सध्या चालू आहे. आणि इथून समजा जवळच आहे ते. अ, तिकडे एक महादेवाचं मंदिर आहे जुन्या काळातलं आणि तिकडनं तुम्हाला दिसतं ते ध- धरणाची भिंत आहे. आणि इकडे हा तुम्हाला दिसतो पा व्हाईट कलरचं म्हणजे सिमेंटचं कॉन्क्रीटचं काम चालू आहे ते त्या ठिकाणी. अ, ते जिगाव प्रकल्प आहे. आणि इकडनं खाली जर गेलात तर आपण इकडे आपल्याला पूर्ण नदी दिसते. तुम्हाला दाखवतो समोर गेल्यानंतर. आता बघा, हे आपल्या मागे सर्व गँग उभी आहे. <laughs> तर चला इकडे की नाही त्यांनी अ, त्यांच्या शेतात अ, बघा या ठिकाणी पडसान बाहेर अ, त्यांच्या शेतात बघा या ठिकाणी हे कांद्याचं रोप टाकलं आहे. त्यानंतर इकडे हे टाकलं आहे आणि त्यानंतर बघा सांबार लावला आहे.
पाहिजे रे.
याला आपल्या अ, पुण्याकडे कोथिंबीर असे म्हणतात, म्हणजे की मराठी शब्दात कोथिंबीर, पण असं ग्रामीण क्षेत्रात काय म्हणतात त्याला, अ, सांबार असे म्हणतात बघा. आणि हे तुम्हाला दिसतंय तूर आहे आणि इकडनं हे ते ग्रास गवत आहे जे की ढोरांना अ, अ, खाऊ घातले जाते. तर अ, बघा तिकडनं तर सर्व पाणी दिलं, तिकडनं काही अ, काही पेरलं वाटते, तिकडनं पाणी दिलं असल्यामुळे आपण इकडनं आलो. आणि आपण सर्व जाऊ.
साहिल सांगेन आता.
काय काय इकडे पेरलं आहे हा सांग साहिल.
माया ग- आ, वावरात लसण पेरेला आहे, सांबार पेरेला आहे, गहू पेरेला आहे. लाईक कीजिए. चला दोस्तो.
मित्रांनो, या ठिकाणी आलो ना, आता ऊन बघा दुपारचे किती वाजले, दो अडीच ते तीन झाले आणि ऊन एवढं तापतो ना, तुम्हाला माझे जे फेस आहे ते पाहून तुम्हाला समजत असेल की किती या ठिकाणी टेम्परेचर आहे, तापमान आहे. अं, हे बघा तू,
गहू पण तेवढे हिरवा घास दिसू राहिला.
बापरे, हा तुमचा गहू आहे ना इकडे, याले ते पाणी कसं देता मग तुम्ही?
हो. पिंकल ना.
अरे बापरे, तू हा हो का, तू ते बाबा येत असतील पाय पाईपलाईन म्हणजे पा- हे पाणी देतात पिंकलनं.
पाईपलाईन लावतो आम्ही याच्यात. हो.
बापरे. तर मित्रांनो, तुम्हाला हा दिसतोय की नाही हा गहू आहे, तर हा बघा तिकडे दिसतो तो गहू आणि हा याच्यात थोडं तुम्हाला डिफरन्स दिसत आहे कलरमध्ये चेंजमध्ये. तर अं, हे थोडी वेगळी अं, अलग प्रकारची व्हेरायटी आहे आणि तिकडनं वेगळी व्हेरायटी.
बाहेर काम लागते याच्यात.
हां,
भावा बाहेर काम लागते.
मेहनत घ्यावं लागते बरोबर. तर मित्रांनो, साहिल असं सांगत आहे की अं, यात खूप मेहनत लागते. बघा, मेहनतीशिवाय कोणता आपल्याला फळ भेटत नाही, मेहनत तर करावंच लागते. आता इकडनं आपला रस्ता तिकडनं जा तिकडे जायचं आहे, तर रस्ता आपण इकडनं असा व्ह्यू दाखवू आपल्या व्ह्यूवर पुन्हा. मित्रांनो, आता इकडनं आपण मी तुम्हाला दाखवतो.
हो तिकडे पाहतो, तिकडे असे बघा मित्रांनो, तुम्ही जर असे शेतात जात असाल तर अशा ठिकाणी बघा असं पाय बी ठेवू नका, काही बी त्यात साप राहू शकतं, कारण इकडे पाणी देत दिले जाते आणि साप कसं माहिती आहे कोरड्या ठिकाणी राहतं, तर अशा ठिकाणी साप. बघा मित्रांनो इकडे कसं हे बागायती शेती असल्यामुळे सर्वकडे गहू हरभरा लावला आहे. तर यांनी इकडे हरभरा काही लावला नाही वर्षी, फक्त सर्व गहू लावला आहे. बघा सर्व तुम्हाला दिसतं हा सर्व गहू आहे. आणि हे खाली दिसते की नाही हे पूर्ण नदी आहे, जे की आपल्या इकडनं येते, इकडे कोणता आहे अकोल्याकडनं काटे पूर्ण तिकडनं ते नदी येते आणि हे अशी इकडे जाते. बघा तुम्हाला हा जंगल दिसतो की नाही, एकेकाळी अडी वाघ राहायचे, पण आता कसं हे इकडे क कंस्ट्रक्शन चालू असतं डॅमचं, त्यामुळे ते आवाजानं सर्व चालले गेले कुठेतरी, बिबटे आले होते वाघ.
हा,
अच्छा तर मित्रांनो साय मेहनत लागते.
भान मेहनत लागते हिच्यात काका, हिच्यात लय मेहनत लागते, लय जण पाहिजे हिच्यात.
हा हो का, हां मेहनत लागते.
आपलं बरोबर आहे.
इकडला रस्ता काही माहीत नाही, पण आता साहिल आणि त्या भावेशला रस्ता माहिती आहे, कारण हे नेहमी समजा शेतात येत असतात. आणि हा गटा तिकडे कुठे भरपूर आला काय माहिती. गटा तिकडे जाऊ नको, तिकडे कुठे चालला तू? अरे पण तिकडे रस्ता आहे का? थांब आम्हाला येऊ दे, तू चा आपण चालला, चला आपण.
आम्ही झोपडीचा चालला.
साहिल इकडे चांगले डुक्कर बी असतात ना.
हो, जान्हवी डुक्कर बी असते
हां
काका, साप बी असते.
हा असं वाटतं मी राजस्थानच्या वाळवंटात फिरतोय, एवढं तापमान होते पण का आधी. आता हिवाळा आहे आणि तापमान पण खूप जास्त आहे आपल्या विदर्भात, तसे तापमान जास्त असते. मी दोन वर्षा अगोदर या ठिकाणी आलो तर त्यांनी हे झाडं लावले होते, म्हणजे छोटे होते रोपटे, हे लिंबाचे झाडं, कडुलिंबाची झाडं.
तू काय बोलू
त्यांनी त्या झाडांना पाणी देऊ देऊ बघा किती मोठे झाले. या ठिकाणी हे कडू आपलं लिंबू झाड आहे, हे गवतीचं झाड आहे. त्यांनी ग्राफ्टिंग केली आहे आपलं हे आपलं काय म्हणतात त्याला कलबी आंब्याची, त्यांना ते जमते सर्व ते ग्राफ्टिंग करणं. आणि हे बघा हे आवळा आहे. त्यानंतर इकडे पण ते एक चिंचे झाड आहे, तिकडे पण दोन तीन झाडं आहेत. हे बघा आता आता इकडे त्यांची हे झोपडीची अवस्था अशा प्रकारची आहे.
हे देखो काका,
अगोदर या ठिकाणी बघा जेव्हा पेरणी असते की नाही त्यावेळेस या ठिकाणी खूप भारी असते, कारण सर्व शेतकरी समजा
विशाल काका आधी जेवण करता
अरे जेवण करता.
आता तुम्हाला माहिती असेल की पावसाळ्यामध्ये झाडाखाली बसणं, समजा एखाद्या झाडाखाली बसलं की त्या ठिकाणी वीज पडते झाडाखाली, त्याकरता हे अशा प्रकारचं सिस्टम आहे. आणि इकडनं पण ह्या काटेरी बाबडी बाबडी आहे, बाबूळ म्हणतात त्याला मराठीत याच्या ग्रामीण भागात, पण त्याला बाबूळ असा काही शब्द आहे.
का हे काटे तोडणं पडला.
हे काटे झाड आहे ना, हां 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 ते तू हाताला लागतात बरोबर.
हा, हे लय झाडा द्या काटे.
अरे बाबा. आणि मित्रांनो हा गट्या की नाही तिकडे आता एकदम जेवला, जेवण केलं त्याच्या ऐकून डायरेक्ट झोप लागायला लागली. पा काही माणूस आहे <laughs> डायरेक्ट झोपायला लागला, डायरेक्ट झोप लागलेलं काही माणूस आहे, त्यापेक्षा तुम्ही चांगले.
काका आधी तू
हो ना, हे काय तूर आहे मित्रांनो. बघा अशा प्रकारचे हे आपले जे मावसभाऊ योगेश दादा बघे त्यांची हे एक प्रकारची झोपडी आहे. जेव्हा पेरणीच्या वेळेस याचा खूप उपयोग होतो. पण आता कसं माहिती आहे का ना, आता सगळं शेतातलं सोयाबीन निघालं आहे आणि फक्त आता तूर आहे. आणि तूर थांब थांब तूर आता कसं माहिती आहे का ना, तुरीला आता म्हणजे एक दोन महिन्यात तूर पण निघून जाईल. त्याकरता आता सर्व शेतीची मशागत होईल. तर मित्रांनो बघा, तुम्ही जर शेतात जात असाल आणि असं समजा काही जुन्या एकदम हे पडलं असेल समजा काड्या कचरा, तर त्या ठिकाणी कृपया हात लावू नका. त्याच्यात कसं माहिती आहे का, साप राहू शकता मोठाले आणि विंचू पण असू शकतात. तर बघा ह्याच्यात पण राहू शकता. एकदा मी पाहिली जे विंचू होते त्यात हात लावू नका तुम्ही. आता गट्टे आम्हाला पोहोचते.
काका आधी चाबी लावून देते,
तर मित्रांनो आपण तुम्हाला सांगतो बघा, हा झोपा एक बांधेल योग्य जणांनी. थांबा ते तुटीन ते, एवढं बस नका, अरे तुटीन ते.
तुटत नाही. हा
मित्रांनो या ठिकाणी बघा इकडनं पण एक कडुलिंबाचं झाड आहे आणि इकडनं पण एक कडुलिंबाचं झाड आहे आणि म्हणत आहे की नाही हा झोका बांधलेला आहे. बघा हे हे दोघं साहिल भावीचे, तो एक त्यांचा मुलगा घरी गेला त्यांच्या गाडीवर, तो भावे सोम समर आहे त्याचं नाव. तर ते जेव्हा ते लहान होते त्या वेळेस त्यांना हे झोके बांधले होते. आता ते खूप मोठे झाले बघा, आता मिलिटरी सारखे वरती सोडतात. तू बसा इकडे. मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी येऊन म्हणजे एक ते दीड तास झाला, खूप भटकले या ठिकाणी. आता आपण डायरेक्ट घराकडे निघूया कारण लय.
हाय दोस्त, या साहिल ईशा काका मी हिडो काढत होता.
तर मित्रांनो आता हे कसे म्हणताय की आता बोरं खाऊ, बोरं खाण्यासाठी जाऊया. त्यांच्या शेतात बोर पण आहे बघा.
काका आता मला बोलत्या.
ते हे तुम्हाला दिसतंय का ना, ते बोर आहे, त्याला आहे का बोर? आता बोर आहेत का?
हो हा हा गोळा
चांगले गोड आहे ना? खो खो खोकला बिकला होऊन नाही खाल्लेला, खोकला नाही सर्दी बरे.
नाही काका मला बोलत्या ना.
बोल ना, चालू आहे ना ते व्हिडिओ.
हाय दोस्त, हे हे गहू आहे, हे अच्छा चांगला दिसतंय. हे काका यावरची भान यावरची
मित्रांनो एक तुम्ही एक थांब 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 तुम्ही या ह्या ह्या भावेची तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व करा. हा मराठी पण बोलतो आणि हिंदी पण बोलतो. ह्यांच्या वर्षी त्यांनी काय केलं माहिती की त्यांच्या शेतामध्ये हरभरा पेरलं होतं वाटते ना.
हो
त्या वर्षी हरभरा नाही पेरलं वाटते, यावर्षी भेटणार पण हरभरा खायला.
नाही नाही.
अरे काय हरभरा पेरलं पाहिजे बोल.
हाय दोस्त, आधी आंब्याचे झाड आहे.
आंबे झाड मित्रांनो फक्त आता गुडघ्यापर्यंत आहे, त्याला आंब्याला खूप टाइम आहे, एक दोन तीन वर्ष लागतील आंब्याला. ते ते मोठे होतील, एवढे झाड होईल.
हा एवढे.
हे बघा एवढं झाड झालं तेव्हा त्याला आंबे येते. ते झाडं बघा किती किती छोटे छोटे म्हणजे.
हा हा काका, एवढे झाड झालं की म्हणून हे कला.
हा मग त्याकरता काय करणं पडेल माहिती आहे की नाही, तुम्ही झाडं लावायचे, झाडं लावले त्याला पाणी टाकायचं, जोपर्यंत ते मोठं होत नाही तोपर्यंत त्याला पाणी टाकायचं, शेणखत टाकायचं.
हम्म हम्म काका आम्ही ना आम्ही ना आंबा लावेला थोडी. काका मला बोलले.
त्याला काय करायचं त्याला काय करायचं माहिती आहे की नाही, पहिले लावायचं झाड पावसाळ्यात, त्याला पाणी टाकायचं, खत टाकायचं, मग ते मोठं झालं की आपल्याला खाण्यासाठी फळं देतात, आंबा असो किंवा इतर कोणताही असो.
हा हम्म हम्म हा काका, काका हे पाय केवढा मोठा झाला.
तर मित्रांनो आपण आता सरळ आता बोर खाऊ बोर खाण्यासाठी जाऊया.
काका थोडी बोल बोलाचे झाडे लावेला.
बरं चला चला चला. मित्रांनो बघा शेंगा किती जास्त यायला, एक नंबर शेंगा यायला भारी. ठिकाणी चवडीच्या शेंगा खूप दिसल्या बघा किती मोठे आहे. इकडे पण आहे.
का दाखवा इकडे.
चलो मित्रांनो गावकडची मजाच पण वेगळी असते हा. या ठिकाणी बघा हा कोथिंबीर लावलाय.
या सांबार आहे, हे कांदे लसण.
हे काय लावलं इकडे? अच्छा लसूण आहे. बघा मित्रांनो
या वर्षी लय साप बिच्चू निघता,
हे पाणी देण्याचं सिस्टम आहे. तिकडनं पाईप आणलाय आणि इकडनं हे सर्व पाणी या ठिकाणी देतं. या ठिकाणी बोर आहे, त्या बोरीचे आपण बोर खाऊया. खाली बाजार आहे बरोबर. हा कांदा प्याज
भान मेहनत लागते
हा ना.
काका, याच्यासाठी मेहनत लागते.
तर मित्रांनो आपण आज या ठिकाणी आलोय. त्या ठिकाणी बोर, या ठिकाणी अडचण पण खूप जास्त आहे. बोरं आहेत का नाही
हाय
मित्रांनो? हे जे बोर आहे का नाही, हे काही वर्षा अगोदर योगेश दादा त्यांनी हे ग्राफ्टिंग केली होती या बोरीची.
काका, हे बंदाचं झाड लावेल आहे.
हां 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 गट्टे हराव दे, खाली पडलेले असतील
हा तो कटे भान गोटे बरोबर का खरका काका, हे बंद तुलीचे झाड लावेल आहे.
हे बोर आहे. हां तुरीचं झाड पुरं लावा, हातानं टोचून लावले का?
हा काका. नाही
आणि या ठिकाणी बघा एक आंबा पण निघलाय, तो पण आता वाढणार आहे. बघा या ठिकाणी याची ग्राफ्टिंग केली होती हे कापून, म्हणजे खूप छोटं एक झाड निघालं होतं हे बोरीचं. आणि योगेश दादांनी दुसरी बोरीची एक कलम आणली होती, यात ग्राफ्टिंग केली होती बांधून आणि त्याच्यात त्याला आता बोर लागले.
काका काका
गटामध्ये नाही बोरं एवढे बोरं सापडले.
नाही
बोरं काही फारसे नाही गेलेला, आले ते संपून गेले.
काका, यायला यायला पाना बी आहे.
क्लीन बोर आहे. बोरीला पाणंही आहे, बोरं पण नाही काही, बोरं काही नाही, पाणी जास्त आहे.
हा हा पाना जास्त आहे.
मित्रांनो बोरं खूप चांगले आहे, गोड आहे. हे अर्ध कच्चं अर्ध अर्ध पिकलेलं आहे, गोड लागतं. या ठिकाणी आपण घरी आलो आहे आणि या ठिकाणी बघा हे सर्व पतंग उडवण्याचा या ठिकाणी आनंद घेत आहे. आणि आपला जो भावेश आहे तो खाली त्या ठिकाणी सायकलची रायडिंग करत आहे. <laughs> साहिल, भावेश, साहिल नाही मित्रांनो, भावेश. पतंग आहे
हा पतंग आपल्या गटूचा आहे.
बघा, हा पतंग दिसतो बारीक बारीक, झूम करून दाखवू पण आपला कॅमेरा तर काही इकडे खास नाही. आणि हा गट्या इकडे काय करू काय माहिती, गट्या पतंग वाजा तो. तर सात फूट ह्या तुरीची सहा म्हणजे हाईट आहे. आणि बघा या ठिकाणी अडचण पण खूप जास्त आहे. या ठिकाणी बघा साप असू शकतात आणि हे असे फटकले इकडे पोरं.
हाय मित्रांनो, या व्हिडिओनी बाहेर मोठाले साप तुम्हा तुम्हा
ते काय खाऊ काय खाता ते?
शेंगा.
शेंगा तुरीच्या. तर मित्रांनो या ठिकाणी बघा तुरीच्या शेंगा आल्या. तर हा जो समर आहे तो तुरीच्या शेंगा खात आहे. हे वा- हे कोणाचं वावर आहे?
हे माझं वावर आहे.
तुमचं वावर आहे का? अच्छा अच्छा ठीक आहे.
हा.
बघा या ठिकाणी जे वावरातल्या शेंगा खात आहे सध्या तर तुरीच्या. तर हे तुम्हाला पाठीमागे दिसत असेल बघा, ते आहे जिगाव प्रकल्पाचे, जे की आपल्या बुलढाणा जिल्ह्यातला सर्वात मोठा जो प्रकल्प आहे, सिंचनाचा प्रकल्प आहे तो जिगाव प्रकल्प. त्याचं काम म्हणजे सध्या चालू आहे. तर ते जी त्याचा काल ते धरणाची जी भिंत आहे ते यांच्या शेतातून गेले. म्हणजे हे त्यांचं इकडे घर आहे आणि त्यांचं हे शेत आहे सर्व. आणि पाठीमागे तुम्हाला दिसत आहे आपल्या याच्यामध्ये ब्लॉगमध्ये ते त्या धरणाची भिंत आहे. म्हणजे हे भिंत असेल मित्रांनो तरी पण चार ते पाच किलोमीटर अंतराची भिंत असेल. तिकडे मागे पा पाठीमागे हिंगणे गव्हाळ गाव आहे, तिकडनं ते भिंत आहे. जर कोणाला शेंगा लागत असेल तर कमेंट करा. शेंगा त्यांच्या घर पोहोच
शेअर करा आणि माझ्या पतंगाला लाईक करा,
काय लाईक करा त्याच्या पतंगाले.
लाईक करा माझ्या पतंग.
परत त्यांचा पतंग त्यांनी आणलाय, पण दोरी पुरे त्या तुरीमध्ये गुंडाळले, त्यांची रील पुरी व्यस्त गेली. हां
विशाल काका ते पतंग गुंतले ते ते दाखवा ना
राहू रे, तू पतंग तुटला वाटते की काय?
काका. मी दाखवतो तुम्हाला, मी सांगतो.
हां हां काय म्हणता ते एकात एकमेकात गुंतले हे दिसतं तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये.
तो पतंग
बघा या गट्याचा पतंग यांनी घेतला हातात.
मित्रांनो पतंग बघा, या ब्लॉग्स मध्ये आपण पाहणार आहे खूप पतंग. त्या खूप पतंगवाली यात तुम्हाला पतंग दिसणार आहे.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तर इकडे ह्या पतंग आता ते हवा बंद झाली की ते खाली येऊन पडेल लवकर. तुम्ही ते त्याचं ते रील गो गोंडून चालू करा. तर हे बघा. अ भावेश, अरे तिकडे जाऊ नको, तिकडे साप असतील इकडे.
हे पतंग बघा.
असं आहे का? काय रे भावेश इकडे. हे या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी समजा खेळतात क्रिकेट, समजा काय खेळ काय काय खेळतात
क्रिकेट क्रिकेट अजून खड्डा काली खड्डा खड्डा काली अजून bat ball,
अजून? bat ball नाही क्रिकेट.
क्रिकेट अजून cat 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 आणि पतंग उडवतो.
हां अजून cat catch. अच्छा अच्छा.
झाले झटका
हम लोग गुंडून देतो तुले भाषा,
हवा गुंडून देतो भाषा. तू गुडून झाला का भाषा गुंडी?
ये गुंड
आ गट्या इकडे होय ना.
या ठिकाणी हा साहिल पतंग उडवत आहे.
हाय दोस्त, लाईक कीजिए. बस झाला.
बापरे, लय दूर गेला पतंग आता जातात.
नाही नाही सोड, थांब ना, गुंडू दे ना. गुंडू
झाले एका जागी थांब का
तर मित्रांनो आजचा आपला अशा प्रकारचा ब्लॉग होता. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन आला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो नवीन अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि हे बघा या ठिकाणी पतंग उडत आहे. संध्याकाळ झालं तरी यांचा पतंग उडून काही झालं नाही अजून. एखादा पतंग तिकडे अटकला. तर मित्रांनो काय बोलतं? हां बोल.
हाय दोस्त.
त्यांची कुट्टी कटवले.
कुठे हे का?
हा काका, हेच आहे कुट्टी कटल.
बरं, तर अशा मित्रांनो, तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेल आपला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आपल्या परिवाराची काळजी घ्या. बाय.